नमस्कार, mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. मी नंदिनी. रेशन कार्ड वापरणाऱ्या कोट्यावधी लोकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने एक नवीन नियम आणला आहे, ज्यामुळे अनेक रेशन कार्ड रद्द होऊ शकतात. जर तुम्ही सलग सहा महिने रेशन घेतले नाही तर तुमचं रेशन कार्ड बंद होण्याचा धोका आहे. सहा महिने रेशन न घेतल्यास काय होईल? सरकारने लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली नियंत्रण सुधारणा आदेश दोन हजार पंचवीस जाहीर केला आहे. या नियमानुसार कार्ड रद्द होण्याचा धोका. जर तुम्ही सलग सहा महिने रेशन घेतले नाही तर तुमचं रेशन कार्ड तात्पुरतं बंद केलं जाईल. सत्यापन प्रक्रिया. कार्ड बंद झाल्यावर तीन महिन्यात सरकारी अधिकारी तुमच्या घरी तपासणीसाठी येतील. ते तुमच्या कुटुंबातील सदस्य, तुमची आर्थिक स्थिती आणि तुम्हाला खरंच रेशनची गरज आहे का हे तपासतील. ई के वाय सी. या तपासणीसाठी सर्व कागदपत्र आणि आधार कार्डची ई के वाय सी केली जाईल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच तुमचं कार्ड पुन्हा सुरू केलं जाईल. या निर्णयाचा कोणावर परिणाम होईल? सध्या देशात तेवीस कोटींहून जास्त रेशन कार्डधारक आहेत. या नव्या नियमांमुळे जवळपास सात ते अठरा टक्के कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. जे लोक प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत मोफत धान्य घेत नाहीत त्यांचीही तपासणी केली जाईल. आतापर्यंत पंचवीस लाखाहून जास्त बनावट कार्ड शोधून काढण्यात आले आहेत. कार्डधारकांसाठी महत्त्वाची सूचना. नियमित रेशन घ्या. सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ झाला असेल तर लगेच तुमच्या रेशन दुकानात धान्य घ्या. कागदपत्र तयार ठेवा. जर तुमचं कार्ड बंद झालं तर घाबरू नका. तपासणीसाठी अधिकारी आल्यावर तुमच्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांची कागदपत्र आणि आधार कार्ड तयार ठेवा. लहान मुलांसाठी आधार. तुमच्या कुटुंबातील पाच वर्षापेक्षा कमी वयाची मुलं असतील तर त्यांचा आधार क्रमांक काढून घ्या. बनावट कार्ड टाळा. तुमच्याकडे एकापेक्षा जास्त रेशन कार्ड असतील तर ते लपवू नका. या नियमांमुळे खऱ्या गरजू लोकांना मदत मिळेल आणि योजनेत पारदर्शकता येईल अशी सरकारला अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही नियमितपणे रेशन घेणे आणि तुमची कागदपत्र अद्ययावत ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.